नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 28वा श्लोक. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्मसंस्पर्शम् अत्यंतं सुखमश्नुते. या श्लोकाचा अन्वय असा आहे, एवं सदा आत्मानं युञ्जन विगतकल्मषः योगी ब्रह्मसंस्पर्शम अत्यंतं सुखम सुखेन अश्नुते. म्हणजे त्याप्रमाणे सर्व काळ आत्म्याच्या ठिकाणी मनाला स्थिर करणारा योगी पापरहित होतो आणि अनायासे ब्रह्मसाक्षात्कार रूपी परमावधीचं सुख मिळवतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याच्या मनाला शांती लाभली आहे, वृत्तिशून्य अवस्था प्राप्त झाली आहे, रजोगुण नाहीसा झाला आहे, जो ब्रह्मरूप आणि पापरहित आहे, अशा ब्रह्मरूप योग्याला उत्तम सुख प्राप्त होतं. आता ते इथं आणखीन पुढं ते स्पष्ट करून सांगतायत. युंजन्नेवम याचा अर्थ परब्रह्माचं, निर्गुणाचं ध्यान करणं. विगत कल्मषः म्हणजे अहंता आणि या संसारातील ममतारूपी विषयवासनांचा सर्वथा त्याग करून पापरहित होणं. ब्रह्मसंस्पर्शम म्हणजे अहंकाराचा लवलेशही मनामध्ये राहू न देता परब्रह्माशी तल्लीन होऊन जाणं. अशा प्रकारे ज्या सुखाचा अनुभव त्या अद्वैत अवस्थेमध्ये येतो तो अत्युच्च परमावधीच्या सुखाचा असतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, या सोपिया योगस्थिती उकलू देखील गा बहुती संकल्पाचिया संपत्ती रुसोनिया. म्हणजे अरे अर्जुना, संकल्पाच्या म्हणजेच विषय वासनांच्या संपत्तीचा त्याग करून पुष्कळ साधकांनी सोप्या योगनिष्ठेनं आत्मप्राप्तीचा अनुभव घेतला आहे.
ते सुखाचेनि सांगाते, आले परब्रह्मा आतवते, तेथ लवण जैसे जळाते सांडू नेणे. म्हणजे ज्याप्रमाणे मीठ पाण्यात विरघळून जातं त्याप्रमाणे ते साधक सुखाच्या संगतीनं सुलभ उपायांच्या सहाय्यानं परब्रह्माच्या स्वरूपात मिसळून गेले. तैसे होय तिये मेळी, मग सामरस्याची या राऊळी, महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. म्हणजे त्यांचं मन परब्रह्माशी एकरूप झाल्यावर समरसतेच्या राजवाड्यात सर्व जगासह सुखाची दिवाळी साजरं करतं. अशा रीतीनं परब्रह्माशी मिलन म्हणजे आपल्या पायांनी उलट आपल्या मूळ स्वरूपाकडं जाणं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्मसंस्पर्शम् अत्यंतं सुखमश्नुते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.